नमस्कार. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पुण्याचं, त्याबद्दल खूप वाद सुरू आहेत. हे रुग्णालय एका गर्भवती महिलेच्या मृत्यूस कारणीभूत आहे, दोषी आहे की नाही याबद्दल अहवाल येणार आहे आणि काही दिवसात त्याचा निर्णय लागेल. परंतु या दरम्यान मंगेशकर कुटुंब यांच्याबद्दलही टीका होत आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलंय की मंगेशकर कुटुंब हे गाण्याच्या संबंधी उत्तम होतं, त्यांनी उत्तम गायन केलं, मात्र त्यांनी कोणतंही समाजकार्य केलं नाही. आतापर्यंत त्यांनी समाजकार्य केलंय असं त्यांना ज्ञात नाही. यावर अजित पवार असं म्हणाले की मंगेशकर कुटुंबाचं योगदान काय आहे हे जगाला माहिती आहे आणि त्यामुळे वडेट्टीवार यांनी असं बोलू नये. यावर वडेट्टीवार यांनी पुन्हा ठामपणे असं सांगितलं की मंगेशकर कुटुंबाचं जनतेसाठी जे योगदान आहे त्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही, त्यांनी असं कोणतंही योगदान केलेलं नाही आणि मंगेशकर कुटुंब ही एक टोळी आहे. मला असं वाटतं की मंगेशकर कुटुंबाने ह्याच्यावरती जाहीरपणे उत्तर द्यायला पाहिजे, कारण मंगेशकर कुटुंबाबाबत अनेकदा वाद होतात, पण मंगेशकर कुटुंबाकडून काही उत्तर न मिळाल्यामुळे हे वाद वाढत जातात किंवा जनतेच्या मनात राहतात. dinanath mangeshkar रुग्णालय यासाठी जी जमीन दिली होती, ती जमीन ज्यांनी दिली होती त्यांचं ऑपरेशन ह्याच रुग्णालयात जेव्हा झालं तेव्हा ह्या रुग्णालयाने त्यांच्याकडून पैसे घेतले. याबाबत त्यांनी अलीकडेच सांगितलं. त्यांना याचा निश्चितपणे धक्का बसला असेल की आपण ज्यांना जमीन दिली त्या रुग्णालयानेच आपल्याकडनंच पैसे घेतले. त्यांनी अर्थातच ते पैसे दिले, त्याबद्दल कुठेही वाच्यता केली नाही. पण आज दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जे काही घडलं त्यानंतर त्यांनी हे जे गोष्ट घडली होती खूप पूर्वी ती सांगितली आणि यामुळे अनेकांच्या मनात हे दुःख वाटलं अनेकांना की ज्यांनी जमीन दिली होती त्यांच्याकडून का बरं घेतलं असेल यांनी पैसे. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे मला असं वाटतं की हे ट्रस्टने कोणाला तरी चालवायला दिलेलं आहे आणि त्यांनी या गोष्टी केल्या असतील. मला आठवत आहे की जेव्हा लता दीदींना राज्यसभेवर खासदार म्हणून घेतलं होतं तेव्हा त्यांच्या कामाच्या व्यस्ततेमुळे असेल किंवा आणखी काही कारण असेल, पण ते एकही दिवस संसदेत उपस्थित राहिल्या नाहीत, त्यांनी कुठल्याही कामकाजात सहभाग घेतला नाही आणि त्यामुळे जेव्हा त्यांची टर्म संपली खासदारकीची तेव्हा काही जणांनी अशी मागणी केली होती की खासदारकीची टर्म झाल्यानंतर जे सरकारकडून फायदे मिळतात म्हणजे पेन्शन आणि इतर जे फायदे खासदाराला मिळतात ज्यांची पाच वर्ष टर्म झाली ती लता दीदींनी सरेंडर करावी. मात्र लता दीदींनी ते सगळे फायदे सरेंडर केले की नाही हे जनतेला शेवटपर्यंत कळलं नाही. आशाताई ज्या आहेत, आशाताईंनी अनेक ठिकाणी हॉटेल उघडले आहेत, दुबईत उघडले आहेत, अनेक ठिकाणी उघडले आहेत. त्या हॉटेलबद्दलही अनेकदा वाद निर्माण होतात आणि त्याबद्दलही काही खुलासा मंगेशकर कुटुंबाकडून येत नाही. मला आठवतंय पूर्वी लहान मुलांचं एक गायनाची स्पर्धा टी व्हीवरती व्हायची आणि तेव्हा मंगेशकर कुटुंबातील अनेक जण तिथे जज म्हणून आले होते आणि तेव्हा ते अनेक त्या जे स्पर्धक होते त्या लहान लहान मुली होत्या, पण त्यांच्या काय चुका होतात काय चुका होत नाहीत ते सांगायचे आणि लोकांचं असं मत होतं की या खूप लहान मुली आहेत तर त्यांचं कौतुक करावं आणि त्यांना थोडक्यात सांगावं, पण त्यांच्यावरती अशी सतत टीका करू नये असं अनेकांचं मत होतं. पण त्याबद्दलही मंगेशकर कुटुंबाकडून कधीच काही खुलासा आला नाही आणि त्यामुळे हे वाद सतत होत राहिले. आणखीन एक मोठा वाद मंगेशकर कुटुंबाबाबत जो झाला होता तो मुंबईत झाला होता. मुंबईत पेडर रोड येथे एक उड्डाणपूल बांधायचा होता आणि हा उड्डाणपूल हा पेडर रोडवरनं हाजी अलीला जाणार होता आणि ह्या उड्डाणपुलामुळे जी वाहतूक कोंडी सतत पेडर रोडवरती होते त्या जी सतत होत होती आणि ती ह्या पुलामुळे ही वाहतूक कोंडी सुटणार होती. मात्र ह्या पेडर रोडवरती मंगेश कुटुंबियांचं घर आहे तिथे आणि त्यामुळे आशाताई आणि लता दिदी या दोघांनी या उड्डाणपुलाला विरोध केला आणि हे उड्डाणपूल इथे बांधला तर असंही त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की आम्ही देश सोडून जाऊ आणि त्यामुळे हा उड्डाणपूल आजतागायत आजपर्यंत बांधला गेला नाही आणि आजही पेडर रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. या वादाबद्दलही मंगेशकर कुटुंबियांनी कधीच खुलासा केला नाही. आणि जर सतत अशी टीका होत असेल की मंगेशकर कुटुंबियांनी कधी कुठलेही सामाजिक कार्य केलं नाही, कोणालाही देणगी म्हणून काही दिलं नाही, dinanath mangeshkar हे जे रुग्णालय आहे हे व्यावसायिकरित्या चालवलं जातं, ह्याच्यात गरिबांसाठी काही केलेली नाही, काही तरतूद केलेली नाही किंवा खास काही सवलती दिल्या जात नाहीत किंवा लता दीदींनी खासदारकी त्यांची गेल्यानंतर ते जे त्यांना ज्या सवलती मिळतात किंवा त्यांना जे मिळतं सरकारकडून जे मिळतं त्या त्यांनी सरेंडर केल्या नाहीत किंवा हे जे पुलाचं होतं की सगळ्यांना हा पूल पाहिजे होता पण केवळ मंगेशकर भगिनींनी त्याला विरोध केला म्हणून आजतागायत तो पूल झालेला नाही. आणि जे मी तुम्हाला म्हटलं की लहान मुलींची स्पर्धा होती तेव्हा मंगेशकर कुटुंब यायचं आणि काहीतरी त्यांच्यावरती टीका करायचं जे अनेकांना आवडलं नव्हतं. या ज्या सगळे हे जे सगळे वाद मंगेशकर कुटुंबांच्या भोवती फिरतायत त्याच्याबद्दल मला असं वाटतं की मंगेशकर कुटुंबांनी समोरून येऊन ह्याच्याबाबत खुलासा द्यावा आणि त्यांनी त्यांनी ह्या प्रत्येकाच्यात त्यांची काय भूमिका होती हे जनतेला सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आम्हालाही कळलं पाहिजे की लता लता दिदी आणि मंगेशकर कुटुंब यांच्या गाण्याबाबत निर्विवाद असं कुटुंब नाही, निर्विवाद असे गायक नाहीत, मात्र त्यांनी खरंच काय समाजकार्य केलं हे त्यांनी जनतेला सांगावं आणि जनतेच्या मनात तसूभरही शंका राहू नये की आम्ही ज्या कुटुंबावरती प्रेम केलं त्या कुटुंबाची ही पण बाजू अत्यंत उत्तम आहे हे जनतेला कळलं पाहिजे आणि हे जनतेला सांगितलं पाहिजे. आम्हालाही ते ऐकून खूप आनंद होईल. त्यामुळे मंगेशकर कुटुंबाला मी विनंती करते की त्यांनी जे जे कार्य केले आणि हे जे जे वाद झाले त्या त्या वादात त्यांची काय भूमिका आहे ती जनतेसमोर यावं त्यांनी आणि त्यांनी त्यांच्या या भूमिकेचा खुलासा करावा. जय हिंद.